स्टिकर देखील आता समाज माध्यमावरती व्हायरल होताना पाहायला मिळाले.
मनोजदादांनी बोलायच्या अगोदरच लोकांनी दसरा मेळाव्याची तयारी केली. दादांना वाटलं होतं की ह्यावेळेस आपण मुंबईहून आत्ताच आलो, दोन वर्ष झालं आंदोलन आहे, म्हणून दादा म्हणले एक साध्या पद्धतीने आपण दसरा मेळावा करू. हे काल तिथं दर्शनाला गेल्यानंतर दादांनी तशी इच्छा भक्तांकडे आणि उपस्थित बांधवाकडे व्यक्त केली. पण त्यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या सगळ्या बांधवांनी मागच्या वेळेस इतकाच ताकदीनं दसरा मेळावा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याची अधिकृत बैठक मनोजदादाकडे एक होणार आहे, तसेच बीड जिल्ह्यात सुद्धा होणार आहे. त्यामुळे मी त्या खोलात जास्त जाणार नाही. तो अधिकार सर्वस्वी मनोजदादाचा आणि गडाचा आणि मनोज दादासह सगळ्या समाजाचा आहे. पण आज आम्ही बालाघाटावर गेल्यानंतर गावागावात फिरत असल्यानंतर आम्ही आता ठरवलंय की गावागावात जायचं, घराघरात जायचं आणि प्रत्येक मराठ्याने, प्रत्येक भक्ताने नारायणगडावर या दसरा मेळाव्याला यायचं आहे आणि मोठ्या ताकदीनं तो दसरा मेळावा यशस्वी करायचा आहे. यासाठी आम्ही आज सकाळपासूनच बालाघाटावरल्या आणि जिल्ह्यातल्या गावागावात जनजागृती करत आहोत. दूरध्वनीवर असेल, मॅसेज असतील, सोशल मीडियावरचे मॅसेज आहेत, या सगळ्या माध्यमातून प्रचार प्रसाराचं काम सुरू झालंय. पण अधिक अधिकृत बैठक झाल्यानंतर यावर सविस्तर आपल्याला त्याची रूपरेषा ऐकायला मिळेल.